तर चालू आहे अशी दुकानाची खोल, म्हणजे पुढचं शेड काढून घेतलंय आता.
पत्रे काढले.
पत्रे काढले, आतलं मधलं पण थोडंच काढायचंय ना?
काढायचं, थोडं साईडलाच काढायचंय. इकडे तुला दाखवते. हे बघ.
तुम्ही काय लाईट माळ करताय का?
बाहेर तर खोलायचं.
आता हे खोलायचं ना पाईप. हे बघ, आता आहे ना ही मांडणी का, ही इथपर्यंत काढायची.
हा. हा,
ही एक मांडणी काढली का, ही मांडणी का, ही इथपर्यंत काढायची. याच्यातला माल आहे का इकडं ठेवायचा बघ. इकडं काही ठेवायचा, इकडं काही ठेवायचा. याच्यातला माल इकडं काही ठेवायचा. हे जे फ्रीज आहे का हे इथं घ्यायचं, असं आडवं इथं घ्यायचं.
हा.
मग हे फ्रीज इकडं आडवा घेतला का, मग हे लाल फ्रीज थोडं इकडं सरकून देऊ. आणि हे कॉन हे ना, हे आपलं पुढचं.
कुठपर्यंत येतं ग?
हा, इथपर्यंत आहे, या पाईपापर्यंत.
बापरे.
हा.
एवढं ना?
मग हे ना हे डायरेक्ट इथं येईल बरं का, हे इथं येईल.
म्हणजे या फ्रीज पर्यंत. हा.
हे इथं येईल डायरेक्ट.
हे फ्रीज इकडे येईल.
हा, इथं येईल.
म्हणजे बा एवढं गेलं ते पुढचं तेवढं शेड पासून इथपर्यंत गेलं.
इथं लाईन आहे.
40 फूट आहे बाई.
40 फूट एक एक साईडचा आणि पुढचे सगळे दुकानं म्हणजे सगळ्याच लाईनचं गेलेलं आहे.
आणि ते ईश्वरचं बघ ना, ते समोर बघ. ते तिथं नाही का शेवट?
हा. हा, ते शेवटचे डायरेक्ट
नाही, ती जाळी नाही का जाळी?
हा.
ती कप्पे काचेचे नाही, काचेचे कप्पे.
ते हा, म्हणजे ते काचेचे कप्पे सामान ठेवले ते पूर्ण तिथपर्यंत, म्हणजे पूर्ण समोर सगळं मेडिकलच जात आहे.
काच पूर्ण ती काच.
हा, पूर्ण मेडिकल, पूर्ण पट्टा अख्खा जातो त्यांचा.
सगळं मेडिकल जातं आणि इकडचे सगळं म्हणजे अख्खे टोटल जाते का?
आणि इकडचं आहे बघ.
तर बिल्डिंग जाणार
हे बघ ना.
कोणतं?
हे बघ, हे समोर डोळे.
हा.
महेश्वर.
खरंच का मम्मी, ते तर मग आपल्या याच्यापर्यंतच आहे है ना? ते तर पूर्ण जाते.
तसं नाही मोजलं त्यांनी. रस्त्यावरून 40
ते काय ती मधली लाईन नाही का त्याच्यात?
हा. तिथं रस्त्यावरून 40 फूट, पण मग ते आपल्या ते असंच येतं ना, ते पुरं जात असेल ना मग?
पपईचं झाड नाही का, पपईचं झाड?
हा.
तिथपर्यंत.
पपाईच्या झाडापर्यंत जातो ते.
ते नाही का
हा, हे पुढचं दुकान आहे ना, ते पण पूर्ण जात आहे.
हे बघ, आता हे समोरच्या टपरे बिपरे आहे ना या, हे पूर्ण आईस्क्रीमचं ते सगळं जातं. हा?
सगळ्या दुकानात जाऊ राहिले.
हा, ते पण खाल्णार.
हा ना.
ए, इकडं वळ रे.
हा.
लाईटा बंद केल्या. त्याची ती खिडकी दिसते का?
हा.
तिथपर्यंत आहे बंगल्याच्या.
ते कांक्रियाचं का?
हा, इथून बघ, ही जी खिडकी दिसते की एक नंबरची, तिथपर्यंत पुढचं पुढचं सगळं जातं.
हा. ही जी पुढची खिडकी दिसते
हा, तेव्हा ती खिडकी दिसते तिथपर्यंत.
बरंच जात आहे मग.
आणि तिकडे पण पुरी टपरी जाते.
पण त्याला मागं जागा आहे ना, ते मागं
पण त्यांना मागं घर नाही का, तिथं बनवणार ते दुकान.
त्यांचं आहे.
त्यांचं आहे बाई सोयीला.
रावसाहेब तात्याचं त्यांनी घर ठेवले, ते इकले नाही तर त्यांना काम आले.
चुलतेच हा बाई, खरंच.
नाही, म्हणजे तिथं जे लोक राहतात त्यांना परत नवं घर शोधावं.
त्यांना नवीन ते भाडे.
अरे, आपल्याला कसं पाठीमागे जागा होती, पण आपले भाऊ हिशे भाऊ भाऊ जास्त आहे ना, तसं त्यांचे लाईनशीर झालं.
लाईनशीर झालं.
आपल्याकडे असे हिशे पाहिजे होते का असे?
असे हा.
उभे. पण ते पिपळाच्या झाडामुळं.
झाडामुळं उभे.
तार तार घुसली बघ, घासली करता.
मग पिपळाचं झाड नसतं ना, सगळ्यांचे असे घर असते, असं रस्ता असतो. त्यांनी जरा उरपटच केलं नाही का गं? त्या झाडामुळं.
बरं, तरी पहिले स्लॅबचं नाही बनवलं का ग?
हा?
स्लॅबचं नाही बनवलं तेच बरं.
बाई, लय फायद्याचं झालं.
उगाच फुटफुट झालं.
आपलं तर चालू होतं, स्लॅब बनवायला पाहिजे होतं डबल.
हा ना, पत्र्याचंच होतं तेच बरं झालं.
ए बाहेर किती चालला?
का ग मम्मी?
हा?
ते उघडच.
बाहेर जेवणाचं उघडच आहे का? नाही, दाजी.
वडे बनवून आणले होते मम्मीने, इथे हे वडे बनवले होते, साबुदाणा वडे खाल्ले सगळ्यांनी.
चला. ए बाई, एवढे वडे, किती वडे येते, बापरे.
कोणी खाल्ले का नाही?
खाल्ले ना.
मी दोन खाल्ले.
असं पण दोन खाल्ले असं.
तर मम्मी मग अशी घेतलं होतं खायला, पण मध्येच पाणी आलं.
पाणी बी आणि विरा म्हणजे विरान भार्गव म्हणलं, यांना म्हणलं तुम्ही जेव्हा आणि नंतर मी खायला बसले पाणी.
विरान भार्गव हा. हा, टेस्ट करून बाय बरं कसं झालं. दोनच आणले मग ती खपत आहे का नाही?
साबुदाण्याचे पण खाल्ले. बरे झाले.
छान झालं.
तर कसं आहे, हे इथलं एवढं दुकानचं टेन्शन गेलं ना, त्या टेन्शनसाठी ते दुकानसाठी आलोय आम्ही सगळे इकडे
हा. हा, मी म्हणले ना मम्मी ते दुकानासाठी आणले होते.
आणि दादून आणून ते मग म्हणले आता आपण इथंच थांबू.
म्हणजे का आजी असेल तिथंच पोरांना लागत.
बाई, ते पोरं राहतेच नाही. काय काय जिथं आजी असेल तिथं पोरं लागते म्हणलं.
हा. आणि वीरा दिवसभर इकडंच नाही ती.
इकडंच येते.
इकडेच येते निघून वीरा सुद्धा.
हा.
तिच्या पप्पाला नाही तेवढे येड्यात काढी ती. सकाळी सकाळी डायरेक्ट लोटांगण घेते, डायरेक्ट अशी हातपाय आपटी ती, अशी डोकं अशी करते, अशी करते.
हा ना?
तिला पहिले उचलावं लागत आणि इकडे गाडीत घेऊन यावं लागत.
मी सकाळी आले ना, मस्त भात बीत खाल्ला.
हा. तिने खाल्लं नाही, मी पोहे बनवले होते.
नाही, इथं खाल्लं.
चाल म्हणायची, चाल म्हणायची हात धरून आबासाहेबाला.
इथं खाल्लं ना, भात खाल्ला.
आणि आबासाहेबाला सुद्धा खाऊन द्यायला पोहे.
सपना तिला जेवायला घातलं.
तिला खायचीच नाही.
आणि पोरांना बी इथं आईस्क्रीम बिस्क्रीम खायला भेटतं ना.
त्या दिदी म्हणली ना त्या दिवशी, शिवांश तर एवढा खुश म्हणे, 5-5 मिनिटाला दुकानात जायचं.
मज्जा. हा.
दुकानामुळे इथं सारे पोरांना खुश होतात, सगळ्यांना आवडतं गावात.
आनंद वाटतो. म्हणून म्हणलं मग जाऊ दे.
हा.
आता हे बाय, मी आले का माझ्या मागे सगळेच येते. परत घरी जाऊ आणि ये म्हणलं थोडं आपण इथंच थांबू, एवढं दुकान सोडून.
ती एकदा गणगण मिटली का मग मिटली.
मग गणगण मिटलं का मिटलीच नाही का? मग काय नाही, इथं झाडाची हवा असते, सावली बी राहते.
फ्रेश वाटत नाही.
सावलीला रोज रोज सगळ्यांना न्यायला ना आणायला कवर येत बस.
हा.
परत निघायचं म्हणलं का कोणाची जेवण झाली, कोणाची नाही झाली.
आणि यायची लय पंचायत होती.
यायची लय पंचायत होती.
कारण नेमकं काय होतं, पप्पाच्या डब्यासाठी आधी यावं लागत, त्यावेळेस मम्मीचा आवरेल नसतं.
तेव्हा माझं आवरेल नाही राहत.
आणि मग परत संध्याकाळचं परत तसंच होतं, पप्पाच्या डब्यासाठी परत आधी लवकर यावं लागत, परत स्वयंपाक बनवायचा टाइम होऊन जातो.
हा. धर तिथलं नाही, धर इथलं नाही.
हा, असं होऊन जायचं. म्हणजे मग ते इकडचं व्हायना आणि तिकडचं व्हायना. मग म्हणे आता सामान लावूनच तरी इथंच थांबतो आम्ही.
पप्पा तेच म्हणे, पप्पा म्हणे थोडं मग हे पोराले उन्हा तानाचे पळात्या, थोडं इथंच थांब म्हणे.
हा.
त्याच्याच हिशोबाने बरे आहे ना ग. म्हणजे तीनदा तीनदा हे पोर राहतेच नाही ना.
हा ना, तिला येऊच नाही राहिली.
हा हा, धरा हो, धरा, जा घेऊन. जा घेऊन.
हसती बी नाही बाई.
जा ना.
मी घेऊ का?
अगं जा ना.
मी घेऊ का?
जायचं नाही.
मग इकडं नाही, कोणाकच नाही येणार.
डोक्याला लागन, डोक्याला लागन.
चल चला, आपल्याला जायचं.
जा.
बाबू.
अक्षाकडे निघाली बाई, अक्षाकडे निघाली.
अक्षर. तिला वाटलं असं अक्षय इथंच बस.
तिला वाटलं का तिकडे नाही नेणार अक्षा.
हा हा हा.
अक्षा गाडीत बसला नेणार हा तुला गाडीत घरी. चल चला आता चला.
कोणाकच नाही गेली, फक्त अक्षर गेली.
त्यांना बाय कर, बाय कर त्यांना.
Bye bye Veera, bye bye.
bye कर, bye Bye bye. कर bye.
Bye bye Veera.
हे बघ रडणार आहे पाय.
झोपला.
घ्या.
चला मग काय आता.
या तिला नको, उद्या येईल.
यायचं का दादू? हं? उद्या येशील का?
या काही ना टी शर्ट.
वीरा इकडे चालू आहे हळद आमच्या पलीकडून लग्नाची, आणि इथं आम्ही आले आत्ताच गावामधून.
दरवाजा कसं काय उघडेल?
लावेल आतला. चल ना, आता काय झालं, आलो ना घरी आपण.
घरी आल्यावर असं तमाशा आहे आमचा. गावातच थांबायचं होतं आजी पण. हा बाई गं, गावातच थांबायचं होतं. अशी एवढी जीवाचा अंकस करती, रडती. चल जाऊ आजीकडे जाऊ, चल घेऊन जाऊ हा, चल चल चल.
चल घे चावी, चल आणि चला आणि चला आणि चला चला गावात,
आणो गाडीत चावी. चला गाडीत चावी आणा. चल चल, पप्पाला बोलावून जाऊ घेऊन. जायचं जायचं घेऊन? हा? जायचं का? कुठं जायचं?
गावात जायचं. चला
जायचं.
चला गावात. कम रडत तू?
बाया माझ्या सोन्याला ग. चल चल.
तिला डायरेक्ट झोपीला.
हो.